नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन चीज कबाब. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, ब्रेड घेतलेले आहेत मी, ब्रेडच्या साईडचे तुकडे ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि एक लिंबाचा रस घेतलेला आहे, तंदूर मसाला, गरम मसाला, धना पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर, पुदिना, चीज, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण आणि 2 अंडी घेतलेले आहेत फेटून. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं चॉपरमध्ये मी बोनलेस चिकन आणलेलं आहे, ते घेणार आहे बारीक करायला. मी चॉपरमध्ये बारीक करायला घेतलं होतं, चॉपरमध्ये बारीक झालं ना तर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता मी ब्रेडचे तुकडे पण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ब्रेड मी असं बारीक वाटून घेतलेलं ते पण ह्याच्यात टाकून घेणार आहे. आता लिंबाचा रस टाकून घेणार आहे, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना, तंदूर मसाला, गरम मसाला, धना पावडर, मिरची पावडर, हळद आणि मीठ तुमच्या टेस्टनुसार घेऊ शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता कबाब बनवायला आपण सुरुवात करूया. छान असं मिक्स करून घ्यायचं घेणार आहे आणि त्याच्यात जेवढं बसेल, जेवढं मावेल तेवढं ती चीज टाकून घेणार आहे मी. आणि अशा आकारात कबाबचा आकार देणार आहे त्याला. आता इथे मी 2 अंडी फेटून घेतलेले, त्यात पण मीठ टाकून घेतलेले.
आणि त्यातनं काढून हा जो ब्रेडचा मी हे करून घेतलेलं आहे त्याच्यात हे करणार आहे. त्याच्यावर थोडंसं ब्रेडचा चुरा त्याला लावून घेणार अगदी व्यवस्थित. छान कबाब होतात KFC सारखेच, घरी नक्की ट्राय करा. आता मी तेलामध्ये फ्राय करून घेते.
बारीक गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त गरम नको आहे, फुल गॅसवर केलेलं, बारीक गॅसवरच मी गरम करून घेतलेलं आहे. आणि टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटं त्याला अजिबात हलवायचं नाही, चांगलं फ्राय होऊ द्यायचं, मगच पलटी मारायचं. आता 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत, आता मी पलटी करून घेते. परत 3 ते 4 मिनिटं असंच फ्राय होऊ द्यायचे. आता छान आपलं फ्राय झालेलं आहे, मी काढून घेणार आहे.
बघू शकता मित्रांनो, एकदम KFC सारखे आपले झालेले आहेत कबाब. तर नक्की ट्राय करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघू शकता छान असे KFC सारखे कबाब होतात घरच्या घरी, तर नक्की ट्राय करा. तर टोमॅटो केचपसोबत ट्राय करा, छान लागतात.